मित्रांनो नमस्कार. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे बिटल उस्मानाबादी सिरोही शेळ्या पाठी बोकड पिल्ला एकूण अठरा नग आहेत. हे पहा पूर्ण लॉट मध्ये आहेत प्युअर बिटल आठ शेळ्या, चार दात आठ दात झालेल्या आठ शेळ्या, चार गाभण आहेत एक ते तीन महिने आणि चार वेलेले आहेत. सोबत चार पिल्ला आहेत, दोन बोकड दोन पाटी. आणि बिटलमध्ये अजून तीन बोकड आहेत आठ नऊ महिन्याचे, वजन सरासरी पस्तीस किलो. आणि बिटलचा एक मोठा ब्रीडर आहे आठ दात एकोणचाळीस हाईट साठ किलो वजनाचा. आणि उस्मानाबादीमध्ये एक शेळी पाच बोकड आणि चार पाटी आणि शिरोईमध्ये एक शेळी सोबत एक पाट असा हा लॉट आहे. हा बिटलचा ब्रीडर पहा, मोठा ब्रीडर समोरचा आठ दातावर एकोणचाळीस हाईट साठ किलो वजन आहे त्याचं. बिटलच्या शेळ्या पण पाहू शकता आपण. प्युअर बिटल आठ शेळ्या सोबत चार पिल्लं, तीन बोकड आठ महिन्याचे, एक मोठा ब्रीडर. हे पिल्लं पहा. उस्मानाबादीमध्ये चार पाटी सात आठ महिन्याच्या आणि पाच बोकड आहेत. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे मित्रांनो. हे पहा प्युअर बिटलमध्ये हे बोकड आहेत तीन आठ महिन्याचे, सरासरी वजन पस्तीस किलो आणि एक मोठा ब्रीडर आहे. आणि शिरोईमध्ये फक्त एक शेळी आणि सोबत एक पाट आहे. ही समोरची शिरोई शेळी तिसऱ्या वेताची, सोबत एक पाट. आणि उस्मानाबादीची ही एक शेळी पहा, सोबत तीन पिल्लं आहेत. मित्रांनो आपल्याला पसंत पडेल ती शेळी पाट बोकड आपण खरेदी करू शकता. पूर्ण लॉट विक्रीसाठी आहे. गाव चिंचपूर इजदे, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस चौवेचाळीस बावीस त्र्याहत्तर. तर या नंबरवर संपर्क करा अधिक माहितीसाठी. किंमत फोनवर सांगितली जाईल. पूर्ण लॉट आहे विक्रीसाठी. धन्यवाद.